Hello friends, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या लाह्या. आता नागपंचमी जवळच आलेली आहे, तर आपण ज्वारीपासून घरच्या घरी लाह्या बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सर्वात प्रथम एक छोटी वाटी ज्वारी घेतली इथे. आपण आपल्या आवडीनुसार क्वांटिटी घेऊ शकता. तर मी इथे एक छोटी वाटी ज्वारी घेतलेली आहे. तर आपण लाह्या करूया आता याच्या. तर सर्वात आधी काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. तर मी इथे 1 ग्लास पाणी टाकणार आहे गरम करण्यासाठी. तर आपण इथे पाण्यामध्ये 1 चमचाभर मीठ टाकून घेऊया. मी इथे पाण्यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि या पाण्याला ती चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. चांगलं खळखळून पाणी उकळलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला ज्वारी टाकायची. तर आता आपण पाण्याला उकळी यायची वाट बघूया. तर इथे छान पाणी आता उकळलेलं आहे बघा आपलं. चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची पाण्याला. बघू शकतो आपण पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता या पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण ही ज्वारी टाकणार आहोत. मीठ मिक्स करून घेतले त्याच्यामध्ये आणि ही ज्वारी आहे ही याच्यामध्ये टाकलेली, उकळत्या पाण्यामध्ये टाकायची ज्वारी. पाणी थंड नको आहे, चांगलं उकळलेलं खळखळून उकळी यायला पाहिजे त्याला. आणि या उकळत्या पाण्यामध्ये ही ज्वारी आपल्याला टाकायची. एक 2-3 मिनटं चांगली हलवून घ्यायची ती ज्वारी आणि 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे गॅसवरती. चांगली उकळू द्यायची पाण्यामध्ये, खळखळून उकळी द्यायची ज्वारी. आणि मधनं मधनं जरा हलवायचं त्याला, खालीवर करायची ज्वारी. आणि चांगली पाण्यामध्ये उकळी आली की ढवळून घ्यायचं तिला. आता ही छान उकळलेली आहे आपल्या पाण्यामध्ये. तर आपण आता गॅस बंद करूया. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे जे उकळलेली ज्वारी जी आहे पाण्यामधली, तर ती आपण एखाद्या चाळणीमध्ये सगळी गाळून घ्यायची. सगळं पाणी निथळून घ्यायचं आपल्याला. तरी अशा प्रकारे एक पुरणाची चाळणी होती माझ्याकडे, तर ती चाळणी मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही ज्वारी सगळी काढून घेणार आहे. पूर्ण त्याचं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी सगळी ज्वारी जी आहे ही या चाळणीवर काढून घेणार आहे. सगळी ज्वारी मी इथे आता काढून घेतलेली आहे या चाळणीमध्ये आणि याचं पूर्ण पाणी सगळं निथळू द्यायचं आहे आपल्याला. पाण्याचा अंश त्याच्यामध्ये अजिबात राहिला नाही पाहिजे. ते थोडं एक 5 मिनटं अशीच ठेवायची आपल्याला ही चाळणीमध्ये, तर ते सगळं पाणी निथळून जायला पाहिजे पूर्ण.
मधनं मधनं तिला हलवायची, म्हणजे सगळं पाणी खाली गळून जाईल त्याचं. आणि पूर्णपणे सगळं पाणी निथळलं त्याचं की आपल्याला काय करायचं आहे, एका कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. हे पूर्ण ज्वारीचं पाणी आता निथळलेलं आहे बघा, आपलं बघू शकताय, अगदी कोरडी झाली आहे ज्वारी अगदी. तर आता ही जी कोरडी झालेली ज्वारी आहे पूर्ण सगळं पाण्याचा अंश नाही त्याच्यामध्ये, पूर्ण निथळले. तर आपल्याला काय करायचं आहे, तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा एक छोटा नॅपकिन आपण घेऊ शकता, त्याच्यावर ही सगळी ज्वारी ओतायची आणि अशी छान पसरू द्यायची, म्हणजे त्याच्यातलं जे काही पाण्याचा अंश असेल तो त्या कॉटनच्या कपड्याने शोषला जाईल त्याचा. आणि त्याच नॅपकिनने ती जराशी पुसून घ्यायची अशी ज्वारी आपल्याला पुसून घ्यायची आणि अशीच कपड्यात बांधून ठेवायची आपल्याला रात्रभर. आता हे दुसऱ्या दिवशी बघू शकतो आपण, ही ज्वारी अशी पूर्ण कोरडी झालेली आहे, त्यातलं सगळं मॉइश्चरायझर जे निघून गेलेले आहे. आता आपण लाह्या करायला सुरुवात करूया. तर इथं मी कढई ठेवली, कढई चांगली तापू दिली आणि त्याच्यात थोडेसे ज्वारी टाकलेली, जास्त टाकायची नाही आपल्याला, थोडी थोडी ज्वारी टाकायची आणि मधनं मधनं एका नॅपकिनने हलवायची. तर अशा प्रकारे बघा या ज्वारीच्या लाह्या उडायला लागल्यात. ते उडायला लागल्यात की त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि मधून मधून आपल्याला एकसारखं हलवत राहायचे. तर अशा या छान लाह्या तयार होतात. तर घरच्या घरी कमी खर्चात आपण हे एक वाटीपासून भरपूर लाह्या तयार होतात आपल्याला. तर अशा प्रकारे आपण सगळ्या लाह्या करून घेणार आहोत. छान ज्वारी फुटलेली आहे, बघू शकताय आपण. तर अशा प्रकारे आपण सगळ्या ज्वारीच्या लाह्या करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या लाह्या छान तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.